सकाळी कुलूप घालून गेलो होतं मी, आपण कुलूप रागानं मोडून शिना आली घरात. सकाळी कुठे गेले ते आवाजून पत्या नाही. आ काय झालं की घराला कुलप घालत्यात की जात्यात या, घराला कुलप घालत्यात की जात्यात या. काय केलेलं काय सुखानं घास सुद्धा खाऊ देना, असलं कुठं असतं काय माणूस? नको वाटायला लागलंय राहायला, मग खरंच राहायला नको वाटायला लागलंय. आपल्या हक्काचं काय तर पाहिजे असं वाटायला लागलंय आता. वाईट खेळ लावला ह्यांनी माया संग, वाईट काय ते तमाशा म्हणल्यागत करून ठेवला ह्यांनी. आ पण कायच कारण नाही, कायच कारण नाही. उगाच्या उगा येते की भांडाय चालू करतात, इकंड तिकंड येते की भांडाय चालू करतात. काय ह्यांना काय सांगायचं, चांगलं सांगायचं काय आणि वाईट सांगायचं काय, हीच काय कळ नाही आता मला. काय सांगायचं त्या माणसाला? स्वतःच्या हातानं स्वतःचा काय म्हणते ते नाही तसं वाटोळं करून घ्यायला लागले तर या. जित्राबाला वैरण नाही, वरडते ती वरड ना ते, काय करू मी तरी? वैरण टाकावं बघावं काय नाही तसलं, कुठं निघून सकाळी गेल्यात या. आ घराला कुलूप काय घालत्यात आहे, घराच्या बाहेर काय काढत्यात आहे, बोलत्यात आहे काय, घरातलं काय फेकून देत्यात आहे काय? आ म्हणजे यांनी माझा पाक खेळ लावलाय. बोलायला ह्यांना कोण नाही, इचराय कोण नाही म्हणून शिना. एक तर काय म्हणते ते नाही तसं काम झालंय माझं. आड नाही हिर झाल्यागत झाली या. त्यात हे असं करत्यात या. किती किती ह्यांचं किती सोसायचं असतं किती. आ मुंगीला राग येतोय का नाही? आ ह्यांचं सगळं आहे, घर ह्यांचं आहे, सगळी जमीन ह्यांची आहे, गुरं माझ्या आहे ती म्हणत्यात. माझं काय आहे? नुसतं राबायचं आहे इथं, माझं काय नाही इथं. बोलायचं नाही, गपचिप ग बसायचं, काय म्हणायचं नाही कुणाला, कुणाला काय बोलायचं नाही, मग चांगलं आहे. आवाज उचलायचा नाही, आवाज उचलला की घरातनं बाहेर निघायचं त्यांच्या, थांबायचं नाही घरात. का तर त्यांची आहे ती सगळी, माझं कोण नाही. अजून तुला आधार नाही कुणाचा, हवेत उडू नको, आधार नाही कुणाचा, माझ्याशिवाय तुला कोण नाही, ध्यानात ठेव. मग ध्यानात आहे मला, मला कोण हाय नाही माझ्या चांगलं ध्यानात आहे, पण तुम्ही पण ध्यानात ठेवा, माझ्याशिवाय पण तुम्हाला कोण नाही, एवढं मात्र ध्यानात ठेवा. जे तुम्ही मला त्रास देताय, जी बोलताय, आता कळत नसतं ती. ज्यावेळेस ती वेळ निघून जाते ना त्यावेळेस ती कळतं. माणसाला त्रास देणं, बोलणं, टोचून बोलणं अजून चांगलं नाही ती टोचून बोलणं, जेवलेलं किंवा खाल्लेलं माप काढणं, तू असलीच तसलीच म्हणणं. अहो कधी कुठल्या कामाचा इसाळ म्या केला नाही. पाटच पाटच तर उठून म्या कामं केली ती सगळी, तरी तुम्ही मला कधी माझी कवाच किंमत कळली नाही. ह्याच्या आधी पण कळली नाही ना आता पण कळणार नाही. लय पण अन्याय चांगला नसतो माणसावर. तुम्ही रागाला गेलाय होय, बोला की. का असं घरातनं बाहेर काढायचं, केलेलं खाऊ पिऊ द्यायचं नाही, ही कुठं आहे कुणाच्यात आहे असं? हाय का कुणाच्यात असं? डायरेक्ट तुम्ही घरातनं बाहेर काढून घराला कुलप घालताय. आता मी तोडलंय कुलूप आणि त्यांनी आल्यावर अजून धिंगाणं करणार आहे इथं, आणि ती होणार आहे. ती भ्या मस मला हाय, ती पुढं काय तर वाढल करल, पण मी तर काय करू? वाढवते तर ह्यांनीच, मी नाही वाढवत. जिथल्या तिथं मिटल्यावर कशाला माणूस बोलतोय? आता मग जेवाय वाढलं नाही मग बोलाय जर तयार नाही तर कुठपर्यंत त्यांच्या मागं लागू, कुठपर्यंत लागू मागं? म्हणजे म्यासारखं लापट व्हायचं, त्यांच्या पायापाशी लोटांगण घ्यायचं, मग ती चांगलं येतं मला. माझी काहीच किंमत नाही का? मला दूध दिलं नाही, मला ही दिलं नाही, मला ते दिलं नाही, म्हणजे मी तुमच्या सगळ्या गोष्टी करायच्या आणि तुम्ही काय करताय? डायरेक्ट घरातनं बाहेर काढताय मला. करा की हातानं, म्हणजे कळतंय काय असतंय काय नसतंय, किती काम लागतंय किती नाही. आपली आपली कामं आपली आपण केल्याशिवाय कळत नसतं माणसाला, त्यात किती त्रास आहे किती नाही. माझं दुखतंय तरी मी बसत नाही, का तर आपलाय म्हणून शिना मी वडती. कुठल्या अडचण जर आलं तर त्या अडचणीत तुम्हाला एकट्याला मी कुठं जाऊ दिलं नाही, का तर एकटं पडताय तुम्ही. तुमच्या संग मी खंबीर उभा राहिली आणि तीच तुम्ही मला वेळ आल्यावर घरातनं बाहेर काढलं. म्हणजे तुमच्या वाईट वेळेत मी आहे, माझ्या नाही तुम्ही. मला तुम्ही कधीच समजून घेतलं नाही, ह्याच्या आधी पण नाही ना आता पण नाही. नुसतं चांगलेपणाचा दिखावा करताय तुम्ही, पण तुम्ही चांगलं राहत नाही. तुम्ही पाक खाल्लं पिल्लेलं सुद्धा काढताय, इतक्यापर्यंत तुम्ही जाताय.
अडचण कुठल्या गोष्टीची? माझीच होती त्यांना अडचण. पण विचार का करत नाही तर जर मी निघून गेली तर मागं काय होईल लेकरा बाळाचं, ह्याचा विचार करत नाही. तर मी खंबीर आहे. अहो बोलायला काय सहज माणूस बोलून जातं, मी खंबीर आहे. पण ज्यावेळेस ती करावं लागतं का नाही त्यावेळेस माणसाला कळतं. नुसतं मळायचं सोपं नाही, त्याला मळाय पण यावं लागतं, लाटाय पण यावं लागतं आणि भाजाय पण यावं लागतं. एक गोष्ट नसती परपंच म्हणजे एकट्याचा नसतो परपंच, दोघाचा पण असतो. पोरांदेखत बोलू वाटत नाही, लेकरासनी कळतंय. लेकरं घरात असल्यावर अजिबात काय बोलत नाहीत. लेकरं इकडं तिकडं झाली की चालू करत्यात. म्हणजे ह्यांनी खेळ लावलाय माझ्या आयुष्याचा, ह्यांनी खेळच लावलाय. कारण की माझी कोण ह्यांना विचारत नाही ती, तुम्ही असं का करताय? माझ्याने विचारल्यावर हे असं कशाला करते? माझी गप्प बसते ती, म्हणते ती तिथल्याशिवाय तुला जागा नाही. ती पण तशीच म्हणते ती. करू तर काय करू, कुणाला सांगू? आ आशा असते आज ना उद्या आपला नवरा सुधरल. नवऱ्याने किती पण अन्याय करू द्या, पण बायकोला माया येत असती नवऱ्याची. म्हणून ती किती हाणलं मारलं बोललं तरी तिथनं दारातनं हालत नाही. कुणासाठी? नवऱ्यासाठीच ना. तरी नवऱ्याला तिची किंमत कळत नाही. कसं असतं, माणूस जवळ असलं त्याची किंमत कळत नाही. माणूस जेव्हा त्याच्यापासून लांब जातात त्यावेळेस त्या माणसाची किंमत कळते, ती आपल्यासाठी काय आहे ती कळतं. कामाची तर किंमत नाहीच हो त्यांना. किती पण काम करा, कधी केलंय म्हणत नाही तर, तू एवढं माझ्यासाठी केलंय असं तर कधी म्हणत नाही तर. फक्त एकच, आडवं बोलायचं नाही, सांगितलेली कामं करायची, पुढचं बोलायचं नाही. परपंचात बायको बोलती, असं करू नका असं करा म्हणती. मी काय प्रत्येक जण म्हणते, अहो दोघाच्या विचारानं गाडा चालतो, एकाच्या विचारानं गाडा चालत नसतो. ही त्यांना पटत नाही. त्यांच्यामध्ये बोलायचं नाही, त्यांना काय सांगायचं नाही. मनाचा मालक आहे म्हण, मला कुणाचं ऐकून घ्यायचं नाही आणि तुझं तर कधीच ऐकणार नाही. ह्याच्या आधी ऐकलं असेल पण हिथनं पुढं काय सुद्धा तुझं ऐकणार नाही. मायादया करायचं तर लय लांब राहिलं.